हाय, हॅलो, नमस्कार.
तर मी बनवते पण केलं.
स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आंबट गोड तिखट मिरचीचा ठेचा. खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करा. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी इथे एक पाव मिरच्या घेतल्या आहेत, त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत.
छान प्रकारे सोच आहे त्यामध्ये आपली सोच खराब असते.
येथे मी वीस पंचवीस लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत,
तर हे बघा मित्रांनो, इथे मी लसणाच्या पाकळ्या काढलेल्या आहेत लसणाच्या कुंड्यामध्ये आणि इथे इथे मी इथे आंबट असा ठेचा बनवणार आहोत.
म्हणजे पूर्ण लसणाचा गाठा घेतलेला आहे. साहित्य लागणार आहेत मिरच्या, लसूण, गूळ, चिंच, चवीपुरतं मीठ. तर असा हा आंबट गोड ठेचा खूप छान लागतो. तर आपण बनवणार आहोत. तर काय करायचं आहे, मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण मिरच्या तव्यावर टाकलेल्या आहेत, या छान आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. त्या आधी छान भाजून घ्यायच्या. तेल टाकलं की मग तडतड उडतात. भाजून झाल्यानंतर तेल घालायचं आहे त्यामध्ये. तर बघू शकता इथे आपल्या मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत आणि इथे त्यावर आपल्याला तेल घालायचं आहे. आता त्यामध्ये लसूण घालायचं आहे. हे परत छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मिरच्या छान भाजल्या गेला का ठेचा पण एक मस्त लागतो. त्यानंतर मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, हे पण छान भाजून सोलून घ्यायचे आहेत, याचे साल काढून घ्यायचे आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि इथे गूळ घालायचा आहे. त्यानंतर हे चिंच घालायची आहे थोडीशी आणि हे आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. हे तुम्ही पाट्यावर वाटून घेऊ शकता, जाडसर पेस्ट करायची आहे किंवा ठेचून पण घेऊ शकता. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मी मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. पाट्यावरचं अप्रतिम लागतं मित्रांनो. तर इथे आपला ठेचा तयार झालेला आहे. तर इथे आपण छोटे क्रिएटर्स असल्यामुळे आपल्याला एकमेकाला मदत करायची आहे. तर कोणाला जर सबस्क्राईब करून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्कीच मदत करेन. तर अशा प्रकारे आपला हा ठेचा तयार झालेला आहे. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. Bye bye.